हनुमंतरायाला साष्टांग नमस्कार करून या कथेमध्ये विराजमान होण्यासाठी विनंती करायची. ज्या ज्या ठिकाणी श्रीरामकथा चालू असते त्या त्या ठिकाणी हनुमंतराय ramkatha ऐकण्यासाठी आवर्जून उपस्थित राहतात अदृश्य रूपाने. ते या ठिकाणी आहेत, या ज्ञानमंडपामध्ये आहेत, पण आपल्याला दिसत नाहीत, त्यांना आपण दिसतो. कथा ऐकायसाठी कोण आलंय, इथं आल्याच्या नंतर कोण कथा ऐकायले, कोण घरच्या गप्पा हाणायले, कोण आला आल्या आल्या झोपी गेलं आणि झोपल्याच्या नंतर शेजारची तिने डुकले हाणल्याच्या नंतर तिला हसायले का नाही हे बी त्यांना दिसत आहे. बऱ्याच वेळेस शेजारची झोपल्याच्या नंतर शेजारची बाई तिला उठवीत नाही, पण तिने डुकले हाणले की तिला हसती. हनुमंतरायाला वाटत असं हिने तिला उठवावं ना बरं. बरं ती आल्या आल्या झोपली आणि तिला पाहण्याच्या नादात, तिला हसण्याच्या नादात हिने कथा ऐकली नाही. तिचा तरी फायदा झाला, कमीत कमी बिचाऱ्याला अर्धा तास झोप तरी लागली. पण इथं दोन्ही कोण नुकसान झालं, झोप भेटली नाही आणि तिला हसण्याच्या नादात कथाही ऐकली नाही. हनुमंतरायाला सगळं दिसतंय, कोण आलंय, कोण कथेत बसलंय, कोण श्रवण करतंय. प्रेमभरीत कथा या ठिकाणी ते श्रवण करतात. म्हणून त्यांना या ठिकाणी आपण विनंती केलेली आहे की या कथेमध्ये तुम्ही विराजमान व्हा आणि कथा श्रवण करा. यानंतर ज्यांच्या दरबारामध्ये ही कथा चालू आहे असे भगवान शिवजी आणि माता पार्वती. भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणम याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धा स्वांता स्तमेश्वरम. भगवान भोलेनाथांना वंदन केलं, माता पार्वतींना सुद्धा वंदन केलं. पार्वती ही श्रद्धा आहे तर भगवान भोलेनाथ हे विश्वास आहे. विश्वासाने भक्तीची प्राप्ती होते आणि श्रद्धेने ज्ञानाची प्राप्ती होते. ज्ञान जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर श्रद्धा पाहिजे. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, श्रद्धावान लभते ज्ञानम ज्ञानीन तत्वदर्शिना. श्रद्धावान व्यक्तीला ज्ञानाची प्राप्ती होते आणि ज्याच्याजवळ विश्वास आहे त्याला भक्तीची प्राप्ती होते. विश्वास आणि श्रद्धा या दोन गोष्टी एकत्र येणं फार गरजेचं आहे. म्हणून भगवान भोलेनाथांना विश्वास म्हणतात, तर माता पार्वतींना श्रद्धा म्हणतात. प्रत्येक व्यक्तीचा विश्वास असावा. मुळात देवदेव करतो, साधना करतो, सगळे काही कर्म करतो, पण जे कर्म आपण करतो, जी उपासना आपण करतो, जी भक्ती आपण करतो, त्या भक्तीमध्ये, त्या श्र-, त्या साधनेमध्ये आपला विश्वास किती आहे. काही काही वेळेस काही गोष्टी करण्याला महत्व नाही, त्या विश्वासाला महत्व आहे. शिट्टी कसं काय मारायलो, ते शिट्टी मारायला सुरुवात केली की सारखं कोरं कमी मारीत. माणसाने शिट्ट्या बंद केल्या आणि मायकाने चालू केला.
क्या बात है.
हे टाकायसारखं आहे का नाही? <laughs> हॅलो, माझा आवाज थोडा जसा तसा राहू द्या. नमः पार्वते पतये हर हर महादेव. प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय. विश्वास असायला पाहिजे आणि श्रद्धा असायला पाहिजे. श्रद्धा नाही, विश्वास नाही आणि परमार्थ चालू आहे. बाकीच्या तुमच्या कितीही क्रियेला काहीही मतलब नाही किंवा काहीही फायदा नाही. बघा, एखाद्या वेळेस महाराज घरी जेवायला आले, घरी जेवायला आल्याच्या नंतर दारापासून जी रांगोळ चालू झाली तर डायरेक्ट पाटापर्यंत, दारातून गेटपासून जी रांगोळ चालू झाली तर पाटापर्यंत, त्या रांगोळीच्या भोवताली फुलं येतं, फुलाच्या पाकळ्या येतात. महाराज जेवायला बसल्याच्या नंतर आरतीचं ताट महाराजाला ववळण्यासाठी बसायला पाट, पाटीला पाट, उदबत्याचा घमघाट, काय महाराजाचा थाट, दिवसा समय लावलेल्या, सगळं काही केलं. पाची पक्वान्नाचा बेत केला, महाराजांचं औक्षण केलं, पूजा केली, सगळं झालं. आणि सगळं झाल्याच्या नंतर, खाणं पिणं झाल्याच्या नंतर मग महाराज इथं आले, महाराज कथा करू लागले. आणि ज्यांनी महाराजाला पोटभर खाऊ घातलं ते दोघं नवरा बायको कथेमध्ये आले, त्यांनी आरती केली, ताट घेऊन घरी गेला.
आणि बायको कथेमध्ये झोपी गेली, काय फायदा झाला? इथलं सांग ना, इथले आरती करणार आहेत इथं, पर मग माहीत ना अजून. बाहेरच्या तुमच्या प्रक्रिया प्रक्रिया किती केल्या, किती सायास केले. श्रद्धा आणि विश्वास. श्रद्धा म्हटलं की त्या ठिकाणी त्याला ज्ञान प्राप्त होतं आणि विश्वास म्हटलं की भक्ती. वरच्या अंगाला काहीही मतलब नाही, कारण देवदर्शनाला गेल्याच्या नंतर देव तुमच्या अंगावर किती भारीचे कपडे हे पाहत नाही, तुमच्या अंगावर दागिने आहेत का नाही हे पाहत नाही. तुम्ही येताना साखर आणली का सफरचंद आणलं का अगरबत्ती आणली का एकशे एक रुपया दानपेटीमध्ये टाकला हे देव बघत नाही. तुम्ही येताना कोण्या झाडाचं फुलं आणलं, कमळाचं आणलं, जाईजुईचं आणलं, गलांड्याचं आणलं, झेंडूचं आणलं, देव ते बघत नाही. देव तुमच्या वरच्या क्रियेला काहीच बघत नाही. तुम्ही बेलपान आणलं का निरगुडीचा पाला आणला, तांदूळ आणलेत का गहू आणलेत, हे देव बघत नाही. तो काय पाहतो? अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची, पाहे जोडी भावाची, पाहे जोडी भावाची.
अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची,
हो हो,
पाहे जोडी भावाची, पाहे जोडी भावाची.
अंतरीची घेतो गोडी, अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची, पाहे जोडी भावाची. देव अंतकरणातला भाव घेतो, अंतरीची घेतो गोडी. तुकोबाराय एका ठिकाणी सांगतात, गिरिधर लाल तो भावका भुका, गिरिधर लाल तो भावका भुका, राग कला नहीं जानत तुका, राग कला नहीं जानत तुका, क्या गाऊ कोई सुनने नवाला, देखे तो सब जग ही भूला. क्या गाऊ कोई. तुकोबाराय म्हणतात परमात्मा हा भावाचा भुकेला आहे. गिरिधर लाल तो भाव का भुका, परमात्मा भावाचा भुकेला आहे. भजन करत असताना चाल येत असल तर चाल म्हणावी. काय? भजन करत असताना चाल येत असल तर चाल म्हणावी, चाल येत नसल तर चालीच्या नादी लागू नये. आणि लय चांगली चाल म्हणणारे लय चांगल्या चालीचे असतात असं समजू नका. कळलं का? चांगल्या चालीचे असतात असं समजायचं नाही. चांगली चाल म्हणणारे, आपल्याला चाल येत नसेल तर आपण सरळ सरळ म्हणायचं. सोर असल ठीक आहे, सोर नसल काही अडचण नाही. चाल येत असल म्हणायची, टाळ येत असल वाजवायचा, नाही येत नाही वाजवायचा. कारण देव तुमचा टाळ हुकला का हे पाहत नाही, तुम्हाला सूर आहे का नाही हे पाहत नाही, तुम्हाला राग रागिणी येतं का नाही हे पाहत नाही. उलट महाराजांचे असे काही प्रमाण आहेत. महाराज म्हणतात, गाता येईल तेनेची गावे, यरवी हरी हरी म्हणावे. माझिया बोबडिया बोला, देवा माझं बोबडं बोलणे. आणि तुकोबाराय म्हणतात गाता येईल तरच गा, आणि नाही आलं तर हरी हरी म्हणा. कोणी सांगितलं तुम्हाला तालात आलंच पाहिजे, चालीवर आलंच पाहिजे?
देवाला तुमच्या चालीची, पावल्याची, नाचण्याची, स्वराची, हे मिक्सरन, साऊंडन, सिस्टीमन, हे शिंतन, तबलान, ॲक्टोपॅड याची आवश्यकता नाही. हे फक्त आपल्या कानाला चांगलं वाटावं, आपल्याला आनंद मिळावा. कारण ही रागरागिणी हा आनंद आहे. गायन हा जिभेचा दागिना आहे. आपल्या सगळ्या अंगावर दागिने असतात. मस्तकाला बिंदी असेल, कानामध्ये झुंबर असतील, फुलं असतील, गळ्यामध्ये एखादा शिवणपीस असेल, एक दाणी असेल, तो हार असेल, चप्पल हार, बूट हार, काय असतं ना ते कुत्र्याचा हार, काय म्हणते त्याला, कोणता हार असतो कुत्र्या कुत्र्याचा, चप्पल हार, हा चप्पल हार. गळ्याचा दागिना आहे, मनगटाचा दागिना आहे, दंडाचा दागिना आहे, पायाचा दागिना आहे, बोटातला दागिना आहे. पण ज्या जिभेने साक्षात भगवंताची प्राप्ती करून घेता येते त्या जिभेला दागिनाच नाही. म्हणून आमच्या संतांनी त्या जिभेला दागिना दिला, म्हणजे गायन. गायन हा जिभेचा दागिना आहे. गायन आलं तर चांगलीच गोष्ट आहे, नसल तर त्याच्यासाठी अट्टहास करायचं नाही, नाराज व्हायचं नाही, मला येत नाही मी काय करू. जसं येईल तशा पद्धतीने देवाला भाव लागतो. पण हा भाव कधी प्राप्त होतो, ही भक्ती कधी, आपला जर त्याच्यावर विश्वास असेल तर. आणि विश्वास काय करतो, तर विश्वास तो करी स्वामी वरी सत्ता. म्हणून कधी सुद्धा श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी. बऱ्याच महिलांनी त्या टी व्हीवरती, काहींनी यूट्यूबला shivkatha ऐकली आणि त्याच्यात अनेक जणांनी अनेक सांगितले. विद्यार्थ्याला परीक्षेला जायचं असलं की त्याने बेलाचं पान घ्यायचं, नागनाथाच्या पिंडीला लावायचं, खिशात टाकायचं, पाया पडायचं, पेपरला जायचं, पास. असा नालायकपणा कधीच करायचा नाही. अभ्यासच करावा लागत असतो. नागनाथ पास करणार नाही. नागनाथासमोर हात जोडले आणि सांगितलं, नागनाथा मला पास कर. आतून आवाज आला, गाढवा अगोदर अभ्यास कर. <laughs> देव पास करील का? बुद्धी देईल तुम्हाला, कारण बुद्धीचा दाता जो आहे तो त्याचा मुलगा आहे गणपती बाप्पा. परीक्षेला चालले, संकट येऊ द्यायचं का नाही, आलेलं संकट टाळायचं का नाही, हे गणपती बाप्पा करू शकतात का की बा माझ्या वडिलाच्या पाया पडला, मग आता याचं संरक्षण करणं मला गरजेचं आहे. तुमचं शुभ होणं, लाभ होणं, शुभ लाभ हे गणपतीचे दोन लेकरं आहेत, रिद्धी सिद्धी ह्या दोन पत्न्या आहेत. शुभ आणि लाभ हे दोन तुम्हाला प्राप्त होतील. तुमचं संकट नाहीसं करील, तुम्हाला बुद्धी चांगली देईल. पण परीक्षेत गेल्यावर प्रश्नाचे उत्तर लिहायचे का खिशात नेलेला घरचा सातबारा लिहायचा, हे आपल्या हातात आहे.
म्हणून श्रद्धा आहे, परमार्थामध्ये श्रद्धा लागते आणि संसारामध्ये क्रिया लागते. संसार हा क्रियेवर अवलंबून आहे आणि परमार्थ हा श्रद्धेवर अवलंबून आहे. नागनाथाच्या देव मंदिरात गेल्याच्या नंतर तुम्हाला बेल जर नाही मिळालं तर तुम्ही निरगुडीचा पाला जरी करता त्या शिवलिंगावरती ठेवला आणि पाया पडलात आणि डोळे झाकून नागनाथाला जर विनंती केली, नागनाथ भगवान मला बेलाचा पाला, बेलाचं पान सापडलं नाही, हा निरगुडीचा पाला सापडला, मी तुम्हाला अर्पण करतो, तुम्ही याचा स्वीकार बेल म्हणून करा, नागनाथ भगवान प्रसन्न होतील. निरगुडीचा पाला स्वीकार करतील, कारण तुमचा भाव आहे ना. आणि बेल मिळालं तर चांगलंच आहे, बेल मिळालं तर चांगलंच आहे. आणि बेलाचाही महिमा सांगितला, बेल सोमवारी तोडू नये. महादेवाला जरूर बेल व्हावं, पण चोरून आणलेलं नाही. एखाद्याच्या शेतामध्ये झाड दिसलं तर सरळ झाड वरबड वरबड आणलं चोट्टीनं, आणि दुसऱ्या दिवशी मग लागले एक हजार एकशे एक बेल वा वाहायला. देव कसा घेईल? चोरून आणलेलं बेल देवाला लागत नाही. एक हजार एक बेल पान वाहायचं ना नाही ना तुम्हाला भेटलं, ते एकच बेलाचं पान पाण्यामध्ये धुवा, नागनाथाला चढवा, पुन्हा घ्या, पुन्हा धुवा, पुन्हा पिंडीवरती ठेवा, पुन्हा घ्या, पुन्हा धुवा. एकच पान एक हजार एकशे आठ वेळा धुवून देवाला अर्पण केलं तर देवाला ते मान्य आहे, पण चोरून आणलेलं देव स्वीकारित नाही. आपल्या भक्ताची परीक्षा देव पाहत असतो. देवाला कळतं याला मिळालं नाही, बेल मिळावं अशी अपेक्षा आहे, अशी इच्छा होती, धडपड केली पण नाही मिळालं. मग नाही मिळालं ना तर मग एकच बेला पानाचा वापर करा, त्याचा स्वीकार तो करतो. अंतःकरणात भाव पाहिजे, परमार्थामध्ये भाव पाहिजे आणि संसारामध्ये क्रिया पाहिजे. संसारामध्ये भाव चालत नाही. शाळेमध्ये जातात सगळे, शाळेत गेल्याच्या नंतर शिक्षकाने सांगितलं, मुलांनो अर्धा तासाचा वेळ आहे, एक सुंदर चित्र काढा, रेल्वे पटरी आणि रेल्वे पटरी आहे आणि त्या पटरीवरून रेल्वे चालती, असं सुंदर चित्र काढा. बऱ्याच जणांनी रेल्वेची पटरी काढली, त्याच्यावरती रेल्वे काढली, सरला आनंद वाटला. पण एका जणांनी पटरी काढली, रेल्वे नाही काढली. आणि सर जवळ तो कागद दिला. सरने सांगितलं, का रे मी रेल्वे पटरीवरती रेल्वे चालणारी असा फोटो काढायला सांगितला तुम्हाला. तो म्हणला, सर मी पटरी काढली, रेल्वे नाही काढली. म्हणले का? मी बोगदा काढला म्हणला, पटरी नाही काढ, रेल्वे नाही काढली. म्हणले रेल्वे कुठे? म्हणले सर रेल्वे सध्या बोगद्यामध्ये.
रेल्वे कुठे आहे? सध्या बोगद्यामध्ये, ती अजून बाहेर आलेली नाही. सर हुशार होते, कारण सर त्याच्या बापाचं बारसं जेवलेले होते. सर म्हणले, बाळू ठीक आहे म्हणले, रेल्वे काढली म्हणले चालणारी तू, पण तुझं म्हणणं आहे बोगद्यामध्ये, पण ज्या दिवशी तुझी रेल्वे बोगद्याच्या बाहेर येईल त्या दिवशी मार्क देईन, तोवर नाही मार्क तुला. हा, तोपर्यंत मार्क तुला भेटणार नाहीत. इथं रेल्वे बोगद्यामध्ये आहे हा भाव चालत नाही, इथं क्रियात लागते. चालणारे रेल्वे का सांगितले ना, रेल्वे पाहिजे, पटरी पाहिजे. व्यवहारामध्ये संसारामध्ये क्रिया लागते आणि परमार्थामध्ये क्रियेला महत्त्व नाही, भावाला महत्त्व आहे. भावाला भाव पाहिजे, म्हणून श्रद्धा पाहिजे आणि भावही पाहिजे. आणि हे दोन्ही आहेत, या दोघांची रूपं सांगितली कोण? भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो याभ्यां विनान पश्यन्ति सिद्धा स्वांता स्तमीश्वरम. या दोन्ही गोष्टी एकत्र येतात, त्यांचं नाव आहे भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती. शंभू तेथे अंबिका, जिथं शंभू आहे तिथं अंबिका आहे. चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका आणि संत तिथे विवेका असणे कीजे. चंद्र आहे, चंद्रिका आहे, शंभू आहे, अंबिका आहे, आणि ज्या ठिकाणी संत आहेत तिथं विचार आहे. विचाराशिवाय संत नाहीत आणि संताशिवाय विचार नाही. ही सांगड घातली आमच्या संतांनी, आमच्या शास्त्रांनी आम्हाला शिकवलंय. भगवान भोलेनाथ म्हणजे साक्षात विश्वास आहेत आणि माता पार्वती ही श्रद्धा आहे. परमार्थ पथावर वाट चाल करताना या दोघांचं आपल्या जीवनामध्ये फार महत्व आहे. भगवान भोलेनाथांना वंदन करून, माता पार्वतींना वंदन करून गोस्वामी तुलसीदासजी पुढे लिहितात, या दोघांचा महिमा जाणला पाहिजे. जाने बिनु न होई परिचिती, जाने बिनु नहीं होय परिचिती,
जाने बिनो नहीं होए परिचय, जाने
जाने बिनु नहीं होय परिचिती, जाने बिनु होय
नहीं होए परिचय,
बिनु परिचिती होई ना प्रीती, बिनु परिचिती होई ना प्रीती. जय सिया जय जय सिया राम,
जय सिया राम जय जय सिया राम, जय सिया राम जय जय सिया राम, जय सिया राम जय जय सिया राम,
जय सिया राम. जाणे बिनु नहीं होई परिचिती. जाणल्याशिवाय परिचिती होणार नाही आणि परिचिती झाल्याशिवाय त्याच्यावर विश्वास बसणार नाही. म्हणून अगोदर जाणलं पाहिजे. शिवतत्व हे जाणावं. भगवान भोलेनाथाचं नाव काय आहे? त्याला कोणी महादेव म्हणतं, कोणी नीलकंठेश्वर म्हणतं, कोणी नागेश्वर म्हणतं, कोणी भुवनेश्वर म्हणतं, कोणी रामेश्वर म्हणतं, कोणी विश्वेश्वर म्हणतं, काशी विश्वेश्वर, कोणी वैजनाथ म्हणतं. पण सगळ्यांच्या मुखामध्ये एक शब्द आहे.